जिल्ह्यात कौतुकास पात्र ठरलंय. मकर संक्रांतीनंतर शहरातील रस्त्यांवर, झाडांवर आणि कानाकोपऱ्यात अडकलेला मांजा गोळा करून त्यांचे नष्टीकरण करणं हा त्यांचा मुख्य उद्देश आहे. अठरा वर्षापूर्वी मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी युसुफ खान यांनी रस्त्यावर झालेला एक अपघात पाहिला. पतंगाचा मांजा रस्त्यावर पडल्यानं एक व्यक्ती गंभीर जखमी झाला होता. त्याच दिवशी युसुफ खान यांनी ठरवले की अशा प्रकारच्या अपघातांना टाळण्यासाठी आपण काहीतरी करायला हवे. त्यावेळी त्यांनी झाडावर अडकलेला व रस्त्यावर पडलेला मांजा गोळा करण्याचं कार्य सुरू केलं. गेल्या अठरा वर्षापासून ते दरवर्षी मकर संक्रांतीच्या पाच दिवसानंतर स्वतःहून हे काम अविरतपणे करत आहेत. नंदुरबार हा गुजरात राज्याच्या सीमेवर असल्यानं या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर मकर संक्रांतीच्या काळात पतंग उत्सव साजरा केला जातो. मात्र पतंग उडवताना तोडलेला मांजा झाडावर अडकतो किंवा रस्त्यावर पडतो. या मांजामुळे दुचाकीस्वार, पादचारी तसेच पक्ष्यांना गंभीर दुखापती होतात. कधी कधी हा मांजा जीवघेणा ठरतो. युसुफ खान आपल्या कामासाठी कोणतीही मदत किंवा प्रसिद्धीची अपेक्षा ठेवत नाहीत. रोज शहरातील विविध भागांमध्ये फिरून ते मांजा गोळा करतात. त्यासाठी ते स्वतःची सायकल वापरतात आणि गोळा केलेला मांजा नष्ट करून संभाव्य अपघात रोखतात. युसुफ खान यांचं म्हणणं असं आहे की पतंग उडवणं आनंददायी आहे, पण त्यानंतर सुरक्षितता राखणं आपली जबाबदारी आहे. त्यांनी सर्व नागरिकांना या प्रश्नाची जाणीव करून दिली आहे. नंदुरबारमधील नागरिक युसुफ खान यांच्या कार्याच्या मोठ्या मनानं कौतुक करतात. यांचे योगदान समाजासाठी प्रेरणादायी आहे. त्यांच्या या अथक प्रयत्नांमुळे अपघाताचं प्रमाण कमी झालं असून पर्यावरणीय सुरक्षाही जपली जाते. युसुफ खान हे सामाजिक बांधिलकीचं उत्तम उदाहरण आहेत. त्यांनी घेतलेल्या संकल्पामुळे त्यांच्या योगदानाचा सकारात्मक प्रभाव समाजावर पडलेला आहे. त्यांच्या कार्याला पाठिंबा देणं हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. Maharashtra Kranti Newsसाठी प्रतिनिधी निलेश चौधरी, खांडबारा, नवापूर.
अठारह से बीस साल हो गए मेरे को डोरा जमा करने के लिए बोले, और ये जो मांझा है ये एकदम घातक ही घातक है। हर साल की तरह इस साल भी मैं जमा कर रहा हूँ। अगले साल मैंने पंद्रह से बीस किलो मांझा जमा किया था और अभी तक तो फ़िलहाल मेरे पास छः से आठ किलो मांझा जमा हो चुका है। अभी फ़िलहाल बज गए दो, अब शाम तक के और मुझे गाँव गाँव फिरना है पूरे शहर के अंदर, और शहर में कम से कम बीस किलो पंद्रह किलो के लगभग मांझा जमा हो जाता है मेरे पास। और ज़्यादातर कि ये नायलॉन मांझा ही है पूरा है। नायलॉन मांझा एक घातक है, ये सबको पता है। मैं प्रशासन से हमेशा रिक्वेस्ट करता हूँ और ये भी कहता हूँ कि ये इसे बिल्कुल।